वळून गाडी वळून लावा कोणाची तरी. एक घंटाही नाही, आता तर नाही. आता शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसनी शहाणं व्हायचं, लाट उसळायच्या आत हे थांबवायचं. आणि मी आंदोलन चालवताना शहाणपणाने चालविलं तर ठिकाण. छत्रपती शिवरायांचा विचार सांगतो, पुन्हा तेच सांगतो, मावळा कामी आला नाही पाहिजे. आणि रात्री यांना मावळा कामी आणायचा होता, त्यांनी साडेतीनशे गाड्या आणून लावून ठेवल्या होत्या पुढं. आणि अंधारात माता मावल्या संघ होत्या. मूर्ख ठरलो असतो मी रात्री, मूर्ख मा मूर्ख माता मावल्या पुढे घेऊन जाणं, कारण रात्री काय करणार होते हे तुम्हालाही चांगलं कळतंय. हा, त्यामुळं आपण एक बी मावळा कामी जर नाही येऊ दिला छत्रपती सांगायचे, तर तोच मावळा उद्याच्याला विजयाचा गुलाल उधळून दाखवेल. पोरांनो, हारायचं नाही आणि खचायचं सुद्धा नाही. उलट आपण एक लढाई जिंकलोत म्हणायचं आज. हो, त्यांनी सागर बंगल्यावर आमंत्रण दिलं तर त्याला आडवं करायला लागलं सगळ्याला. आज जिंकलो तो हरला. आता आता फक्त आता फक्त सगळ्या आंतरवालीकडे चला आणि सगळ्यांनी शांततेत आपण आपल्या गावाकडे जा. संचारबंदी आहे ना, काही शब्द पाळा. पुन्हा आता आपण जिंकलोत, पुन्हा सगळ्या सवऱ्यांचा आपणच जिंकू. आपल्या लोकांना त्रास होता कामा नये, लक्षात ठेवा मी काय बोलतोय ते. त्याच्यामुळे आंतरवाली येण्यापेक्षा ज्याचे इकडे तोंडाच्या गाड्या असत्या त्यांनी इकडेच जा. बर, आंतरवाली चला. खांबे साहेबाला आवाज द्या ना. खां अरे नाही करत, एवढं सोपं नाही मग. हा, एवढं सोपं नाही मग. हा, दगा फटका करणं ना आमका एवढं सोपं नाही मग. ते ते कुठे ए बाकीचं मी बोलायला आहे ना, मी आहे ना बाकीचं बोलायला.
ए, शांत बसा रे, शांत बसा,
तू एकटा बोलशील, बाकीचे बी पोरच आहेत ना. अरे बाळा तू, ए भाऊ, तुला कळतं का मी काय बोलतो?
शांत बसा ए.
तू एकटा शहाणा असशील, आम्हाला बी कळतंय काय करायचंय काय नाही करायचं. खांबे साहेब आलते ना,
हा ना,
गाडी आणली का? हम्म? इतका वेळ मग पाहायला लागलं तर तर कापायला मी उपोषणातला आहे, खाली बसल्यावर दम नाही निघत.
खाली खाली या तुम्ही, खाली या बरं, खाली बसा ना, खाली बसा ना.
यांना तिथं समजून सांगतो तुमच्या समक्ष एकदा. आणि.